नमस्कार, कसे आहात? मी आहे सुप्रिया. तुमचं आपल्या मिनी ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. मी आत्ता luxembourgमध्ये आहे. मग नवीन गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे आता इथं समर डेज चालू झालेले आहेत आणि इथं टायमिंग म्हणजे आत्ता तुम्ही बघू शकता, आत्ता इथे ऊन आहे. आम्ही संध्याकाळचं जेवण वगैरे करून बाहेर वगैरे पडलेलो आहे आणि इथे आत्ता संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत, जे की आपल्या इंडियामध्ये संध्याकाळचे साडेबारा झाले आहेत. म्हणजे इंडियात ते Luxembourg म्हणजे साडेतीनचा फरक आहे. तर तुम्हाला मी दाखवते इथं आत्ता सध्या कसं वातावरण आहे संध्याकाळी नऊ वाजता. तर बघितलंच आहे इथे स नऊ वाजता कसं वातावरण आहे. तर तुम्ही तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपण लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.